नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. बऱ्याच लाडक्या बहिणींना माय नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते या ठिकाणी जमा झालेले नाही. त्यांनी केवायसी केलेली आहे, परंतु केवायसी मध्ये काही तांत्रिक अडचणी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांची केवायसी या ठिकाणी चुकलेली आहे, त्या कारणामुळे त्यांचे हप्ते या ठिकाणी जमा झालेले नाहीत. आणि ह्या लाडक्या बहिणी आता या ठिकाणी आक्रमक झालेल्या आहेत. त्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी आंदोलने या ठिकाणी सुरू केलेली आहे. यातील पहिले आंदोलन या ठिकाणी भंडारा या ठिकाणी करण्यात आले. त्यांनी रास्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. मुंबई कलकत्ता महामार्ग रोखून त्यांनी या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करून सरकार विरोधात आपला संताप त्यांनी या ठिकाणी आंदोलन करून व्यक्त केलेला आहे. लाडक्या बहिणीचा हा उद्रेक या ठिकाणी सरकारने या ठिकाणी बघितला आणि त्यावर त्यांनी एक तोडगा या ठिकाणी काढलेला आहे. यावर महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम या ठिकाणी त्यांनी ट्विट या ठिकाणी केलेले आहे. ते ट्विट या ठिकाणी आपण बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत ई केवायसी करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ई केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी प्रथम टप्प्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीने ई केवायसी केली त्यामध्ये नाही हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा होता, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींनी या ठिकाणी होय हा ऑप्शन निवडला, त्यामुळे त्यांची ई केवायसी या ठिकाणी चुकली. त्यानंतर ई केवायसी मध्ये परत या ठिकाणी मॉडिफिकेशन करण्यात आले. परत दुसरा टप्पा या ठिकाणी ई केवायसी सुरू झाला. त्यामध्ये होय हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा होता, परंतु परत लाडक्या बहिणीने या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला आणि परत या ठिकाणी चुकीची उत्तरे या ठिकाणी देण्यात आली आणि त्यांची सुद्धा या ठिकाणी ई केवायसी चुकली. तसेच काही लाडक्या बहिणींची ई केवायसी करण्याचे सुद्धा या ठिकाणी राहून गेले. अशा सर्व गोष्टी या ठिकाणी झाल्यामुळे या लाडक्या बहिणींना या ठिकाणी माय नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता या ठिकाणी जमा झालेला नाही. आता या सर्व लाडक्या बहिणीने आपल्या संबंधित अंगणवाडी सेविकाला या ठिकाणी भेटायचे आहे आणि आपली ई केवायसी का रोखण्यात आली या ठिकाणी त्यांच्या मार्फत या ठिकाणी पडताळणी करून घ्यायची आहे आणि ज्या त्रुटी आहे त्या या ठिकाणी आपल्याला पूर्ण करून द्यायच्या आहे. आणि हे सर्व या ठिकाणी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर, पडताळणी झाल्यानंतर ज्या लाडक्या बहिणी खरंच या ठिकाणी पात्र आहेत, खरोखर पात्र आहेत, त्या लाडक्या बहिणीचे हप्ते या ठिकाणी परत सुरू होतील. त्याकरता त्यांनी लवकरात लवकर संबंधित अंगणवाडी सेविकेशी आपला संपर्क करून आपली ई केवायसीची प्रोसिजर या ठिकाणी करून घ्यावी. अशा प्रकारे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे माय नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते या ठिकाणी जमा झाले नाही त्या संदर्भातली होती महत्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन महत्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.